आता तुमचा मान. पाहू बरं उत्तर.
पिवळा.
मम्मा, बरोबर उत्तर? अगदी बरोबर.
हा, अगं मी उत्तर चुकूच शकत नाही. मला माझ्या बायकोबद्दल एकूण एक गोष्ट माहित आहे. अरे उगाच काय एवढी वर्ष संसार केलाय मी. हा?
मम्मा, आता तू उत्तर दाखव बघू. माझ्या नवऱ्याचा आवडता रंग आहे निळा.
करेक्ट.
क्या बात आहे, क्या बात आहे, मस्त मस्त मस्त. आता सायली तू. लाल.
हे उत्तर बरोबर आहे हे सांगण्यासाठी कुणाची गरजच नाही, अर्जुनचीही गरज नाही, कारण हे सायलीने पूर्ण घराला दाखवून दिलंय. अर्जुन, आठवतंय का एकदा सायलीने तुला आवडतं म्हणून सगळ्या गोष्टी लाल रंगाच्या बनवल्या होत्या.
कबर्ड लाल, ब्लँकेट लाल, कप पण लाल, ते वास लाल, पडदे पण लाल, तुम्ही पण लाल.
तुम्हाला इथे सगळं लाल दिसतंय कारण ते लाल आहे. हे आज बिटाचे डोसे केलेले, त्याच्याबरोबर हा टोमॅटोचा सॉस आहे आणि हा रेड सॉस पास्ता पण, आणि शिवाय हा कलिंगडाचा ज्यूस.
अगदी घराच्या पडद्यापासून जेवणापर्यंत सगळं लाल.
Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इथे स्पर्धा सुरू असते. म्हणजेच पहिल्यांदा एक सांगितलेलं असतं की तुम्ही ना तुमच्या आवडीचा रंग म्हणजेच तुमच्या पार्टनरला कोणता रंग आवडतो हे सांगा. तर आता ही स्पर्धा सुरू असते, त्यामध्ये खरं तर अर्जुनला त्याच्या पार्टनरबद्दल म्हणजे सायलीबद्दल एकही शब्द माहिती नसतो आणि त्यामुळेच आता अर्जुन जो आहे तो खरंच विचार करत असतो की सायलीला कोणता रंग आवडत असेल. पण दुसरीकडे मात्र बाकीच्या सगळ्यांची उत्तरं तयार असतात. प्रताप यांनी पिवळा रंग सांगून पहिल्यांदाच कल्पनाचं मन जिंकलेलं असतं. कल्पनाही खूप जास्त खुश होते. तर कल्पनानेही आता प्रतापचा एक रंग ओळखून कमाल केलेली असते. त्यामुळे प्रताप आता कल्पनावर भलतेच खुश असतात आणि कल्पनाला म्हणत असतात की परफेक्ट, हा एकदम परफेक्ट जुळून आलेलं आहे बघ. म्हणजे आपण म्हणत होतो बघ आपल्याला असं कळणार नाही, पण खरंच मला तर बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. दुसरीकडे आता सायलीला सुद्धा विचारलं जातं तर सायलीने लाल असं लिहिलेलं असतं आणि सायलीने सुद्धा आता अचूक रंग ओळखलेला असतो की अर्जुनला कोणता आवडतोय ते. त्याबरोबर अर्जुनही पाहत राहतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं अर्जुनला आता दाखवायला सांगितलं जातं की नेमकं तू काय बोलला आहेस. तर प्रतापना अर्जुनचा तो लाल रंग आठवतो. म्हणजेच आता प्रताप जे आहेत ते अर्जुनला म्हणत असतात की जेव्हा सायलीला कळलं होतं की तुझा रंग आवडीचा लाल आहे तेव्हा सायलीनं काय काय केलं हे आठवतंय का? तुझ्यासाठी सगळंच काही लाल रंगाचं केलं होतं. म्हणजेच बघ ना, तो बेड सजवला होता, पडदेही लाल रंगाचे लावले होते, त्यासोबत तुला कळतंय का अजून पराठे सुद्धा लाल केले होते बीट घालून. म्हणजे त्या दिवशी पूर्ण लाल लाल सगळं काही केलं होतं सायलीनं. हे सगळं जेव्हा आता प्रताप बोलतात ना तेव्हा मात्र इथं सायलीला सुद्धा हसू येतं. सायली आश्चर्यचकित होऊन हसू लागते. तर दुसरीकडे मात्र आता अर्जुनला सुद्धा त्याची पाटी दाखवायला सांगितली जाते आणि जेव्हा आता अर्जुन पाटी दाखवतो ना तेव्हा अर्जुनची पाटी ही पूर्णपणे कोरी असते. त्यामुळे सगळीजण विचार करतात की हे काय, ह्याने तर ओळखलं सुद्धा नाहीये. म्हणत असते की काय झालं अर्जुन, तू का लिहिलं नाहीयेस काय? अर्जुन म्हणतो मॉम मला माहीतच नाही. पण आता जेव्हा अर्जुनने कलर ओळखलेला नसतो ना तेव्हा सायलीने ही बाजू सावरून घेतलेली असते. म्हणजे सायलीही म्हणते की आई, असा कधी प्रसंग आलाच नाहीये ना की त्यांना मी सांगितलं आहे की माझ्या आवडीचा रंग कोणता आहे. नाही, मला काही वाटलं नाही इतकं, यांना काही आठवत नाहीये तर जाऊ दे, आपण आहे ना पुढच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच आमची जुळतील हे देखील सायलीला वाटत असतं आणि म्हणूनच सायली जी आहे ती थोडी का होईना खुश असते. तर इकडे मात्र आता सगळे गुण फळ्यावर लिहिले जातात. त्या गुणांमध्ये सगळ्यात कमी गुण जे आहेत म्हणजे अंडा, हे आता अर्जुनला मिळालेला असतो आणि त्यामुळेच आता अर्जुन जो आहे तो आता मागे असतो. अर्जुन आता या सगळ्या प्रक्रियेत तर मागे असतोच, सोबतच आता अर्जुनला विमल सुद्धा सांगत असते की सगळ्यांना विशेष करून एक एक गुण मिळालाय, पण अर्जुन दादा तुमचं काय, तुम्हाला तर फक्त शून्य मिळालाय, शून्य. लवकरात लवकर काहीसं करा नाहीतर मागे पडाल. तर दुसरीकडे आता अस्मिता असते ना, तिनं आता पुढचा प्रश्न विचारलेला असतो आणि त्याच वेळेला प्रत्येकजण ते उत्तर लिहिण्यासाठी तितक्याच जोमाने तयारीला लागतात. तर अस्मिता म्हणत असते की तुम्हाला फक्त तीस सेकंदाची वेळ आहे. त्याचा प्रश्न असतो की तुमचा पार्टनर कोणत्या गोष्टीला आवडतो ते तुम्ही मला सांगायचंय. आता इथं अर्जुनपासून सुरुवात केली जाते कारण अर्जुनला शून्य मार्क मागच्या फेरीत मिळालेला असतो, त्यामुळे अर्जुनलाच आता सांगितलं जातं की सांग बरं. पण आता अर्जुनने याचं उत्तर अचूक दिलेलं असतं, कारण आता फास्ट चालवणाऱ्या गाडीला सायली घाबरते हे अर्जुनला माहिती असतं आणि म्हणूनच आता अर्जुनने सांगितलेलं असतं आणि तसं परफेक्ट काम आता साधून आलेलं असतं. दुसरीकडे सायलीने सुद्धा सांगितलेलं असतं की त्याला फक्त त्याची जवळची माणसं लागतात, बाकी कसलीही गरज लागत नाही. हे सुद्धा सायलीचं उत्तर एकदम अचूक आलेलं असतं. त्यामुळे इकडे असणारी कल्पनाही खुश असते. ती विचार करते की चला कुठेतरी का होईना आपला मुलगा आपल्या सुनेला ओळखतोय. तर दुसरीकडे कल्पना ही सुद्धा झुरळाला घाबरते, त्यामुळे आता कल प्रतापने उत्तर सुद्धा एकदम अचूक दिलेलं असतं. पण दुसरीकडे मात्र हे उत्तर ऐकून ना कल्पना एक्सेप्टच करत नसते. कल्पना म्हणत असते की उगाच आहे ना काही सांगू नका तुम्ही, मला माहिती आहे मी काही झुरळाला घाबरत नाही. स्मिता म्हणते की मम मला माहिती आहे ना तू झुरळाला किती घाबरतेस ते, उगाचच ना कारणं देऊ नकोस. मागच्या वेळेला सुद्धा माहिती आहे जेव्हा ते झुरळ दिसलं होतं तेव्हा तू कशी नाचत होतीस आणि तो प्रसंग प्रताप यांना सुद्धा आठवतो. तर प्रतापही खूप जास्त हसू लागतात. तर कल्पना जी आहे ती म्हणत असते की आपण प्रत्येक प्रश्नांची उत्तरं अचूक देतोय, सायली अर्जुन तुम्ही अशीच उत्तरं द्या हा, म्हणजे कसं आपण नवऱ्याला ओळखतो तर नवरा ही बायकोला किती ओळखतो हे समजतं ना या गेममधना. हा गेमच असं सगळं काही कोडी खुलवणारा आहे. आता अस्मिता म्हणत असते की चला प्रत्येकाला एक एक गुण दिलेला आहे, आता पुढच्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. आणि असं बोलून अस्मिता पुन्हा एकदा तीस सेकंदाचा टायमिंग देते आणि त्यांना अजून एक प्रश्न करू लागते. पार्टनरला कुठेच राहायला आवडतं असं म्हटल्यानंतर आता प्रत्येक जण एक एक करून आता लिहित असतात की त्यांच्या पार्टनरला नेमकं कुठे जावंसं वाटतंय ते. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी आता एक एक करून लिहिल्या जातात ना तेव्हा आता अस्मिता म्हणत असते की चला वेळ संपत आलेला आहे, तुम्ही दाखवा बरं काय काय लिहिलेलं आहे. त्याच वेळेला आता इकडे अर्जुन जो आहे तो सुद्धा विचार करत असतो की सायलीला कोणत्या ठिकाणी जायला आवडत असेल. तर दुसरीकडे आता कल्पनाने माथेरान असं सांगितलेलं असतं, त्यामुळे आता हे अचूक उत्तर कल्पनाने प्रतापचं पकडलेलं असतं. प्रतापला सुद्धा पाटी दाखवायला सांगितली जाते, तर प्रताप दाखवतात आणि त्यावर नाशिकच लिहिलेलं असतं. त्यावर आता कल्पना म्हणते की नाही मला नाशिकला वगैरे जायला आवडत नाही, उगाच काही काय. तर प्रताप म्हणतात की मागे आपण गेलो होतो तेव्हा तूच तर मला म्हणाली होतीस ना की तुला नाशिक खूप जास्त आवडलंय, तेव्हा म्हणाली होती ना, पण आता नाही मला नाशिक आवडत. त्यामुळे आता प्रताप यांना या फेरीत शून्य मार्क दिला जातो. त्यामुळे आता अस्मिता म्हणते काय डॅड तू पण तुम्हाला समजत नाही का, असं कसं, व्यवस्थित आठवण करून सगळ्या गोष्टी लिहित जा बरं, असं देखील आता अस्मिता जी आहे ती सांगू लागते. तर दुसरीकडे मात्र आता कल्पनाला प्रश्न पडलेला असतो की आपण तर अर्जुनला सांगितलं आहे की या मुलीबद्दलची पूर्ण माहिती मला दे, पण अजून तरी मला वाटत नाही अर्जुनला काही माहिती असावी, कारण अर्जुनला जर या सगळ्याबद्दल माहिती असली असती तर अर्जुनने ही सगळी उत्तर एकदम बेधडकपणे दिली असती. पण अर्जुन हीच ओळखू शकत नाही की सायलीला काय काय आवडतं, तर तो तरी मला काय यादी देणार आहे असा विचारच आता कल्पना करत असते. तर अस्मिता सायलीला विचारते की सायली तुझं उत्तर काय आहे, तर सायलीने सुद्धा आता एकदम परफेक्ट असं उत्तर लिहिलेलं असतं. म्हणजेच अर्जुनला जे आहे ना ते बाहेर कुठे नाही तर फक्त ऑफिसमध्येच राहायला जास्त आवडतं, हे उत्तर सुद्धा आता एकदम परफेक्ट असं सायलीने दिलेलं असतं. आणि त्यामुळेच आता सायलीने हे उत्तर परफेक्ट दिल्यामुळे सगळ्याच गोष्टी एकदम पलटलेल्या असतात. तर अर्जुनला विचारलं जातं की अर्जुन तू सांग बरं, तर त्यावेळेला आता अर्जुन त्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणतो की सायलीला घरात राहायला आवडतं, पण आता सायली हे उत्तर चुकवत म्हणते की नाही तुमचं चुकलेलं आहे उत्तर, खरं तर मला घरात राहायला नाही तर बाहेर झाडांमध्ये राहायला आवडतं, म्हणजे झाडांच्या खाली जी काही सावली असते तिथं बसायला आवडतं, असं देखील आता सायली अर्जुनला सांगू लागते. त्यामुळे आता अर्जुनही हे उत्तर अचूकपणे ओळखू शकलेला नसतो, म्हणून आता अर्जुन पुन्हा एकदा हा डाव हरलेला असतो. तर पुन्हा एकदा आता अर्जुनला अंड मिळतं, एकावर एक अंडी नुसती अर्जुन खातच असतो, कारण त्याला सायलीच्या काय आवडीनिवडी आहेत, तिला काय गोष्टी पटतात आणि या सगळ्याबद्दल काहीच माहिती नसतं. आणि त्यामुळे मात्र आता अर्जुन जो आहे तो खूप मोठ्या द्विधा मनस्थितीत अडकलेला असतो. त्याला कळतच नसतं की आता आपण काय करावं. पण त्याला ना मनाला खूप जास्त लागत असतं. म्हणजेच तो विचार करत असतो की बाबा आणि आई दोघंही जण एकमेकांना किती ओळखतात ना, नाहीतर मी मी तर साधं ओळखतही नाहीये. कल्पनाच्या डोक्यात सुद्धा तोच विचार येत असतो. कल्पनाही म्हणत असते की अर्जुन हा असा काय, म्हणजे मी त्याला सांगितलं हे काम काही याच्याने पूर्ण होणार नाहीये, हे सरळ मला आता दिसायला लागलेलं आहे, असं देखील मनातल्या मनातच कल्पना म्हणत असते. तर दुसरीकडे मात्र आता पुन्हा एकदा अस्मिता सगळ्यांसाठी प्रश्न टाकते आणि जेव्हा आता अस्मितानं पुन्हा एकदा सगळ्यांसाठी प्रश्न टाकलेला असतो तेव्हा सगळीजण पुन्हा एकदा पाटीवर त्या प्रश्नाचं उत्तर लिहायला सुरुवात करतात. सायलीला तर एकदम परफेक्ट उत्तर अर्जुनबद्दल माहिती असतात, त्यामुळे ती भरभर करून पाटीवर जे जे काही विचारलं असतं ते सगळं काही लिहित असते. आणि त्यामुळेच मात्र आता इकडे अर्जुनलाही सांगितलं जातं की तुला काय आवडतं. अर्जुनने कुकिंग असं लिहिलेलं असतं आणि त्यामुळे सायली अर्जुनकडे पाहत राहते. सायली म्हणते की कुकिंग मला आवडतं आणि बाकी देखील बऱ्याच गोष्टी आवडतात, त्याचा तुम्ही उल्लेखच केला नाही. तर इकडे मात्र आता सायलीने सुद्धा अर्जुनचं उत्तर अचूक ओळखलेलं असतं. या स्पर्धेत ना बाजी मारली असेल ना तर ती कल्पना आणि सायलीने, कारण कल्पना आणि सायलीने एकही प्रश्नांची उत्तरं चुकवलेली नव्हती. त्या दोघीही जणी आपल्या नवऱ्याला एकदम अचूक पद्धतीने ओळखत असतात आणि म्हणूनच त्यांनी परफेक्ट अशी उत्तरं सुद्धा दिलेली असतात. अर्जुन तर आता एकदमच मोठ्या द्विधा मनस्थितीत अडकलेला असतो, कारण आता तो या सगळ्यात पुरता अडकून गेलेला असतो. तो विचार करत असतो की खरंच आपलं किती चुकत आहे, म्हणजे आपण जे आहे ना ते कोणत्याच गोष्टींकडे लक्ष दिलं नाही. आपण जर तेव्हापासून या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं असतं तर आज ही वेळ आली नसती, असा देखील अर्जुन जो आहे तो विचार करतो. पण आता अर्जुनची जी काही ओळख असते, त्याला काय आवडतं काय नाही हे सायलीला माहिती असतं, म्हणून सायलीने आता या प्रश्नाचं उत्तर देखील बुद्धिबळ असं एकदम परफेक्ट दिलेलं असतं. म्हणजे आपल्या आवडत्या व्यक्तीबद्दल तुम्हाला काय काय गोष्टी आवडतात हे सांगायला सांगितलं जातं. तर अर्जुन म्हणतो की बायको तुला कसं माहिती ग मला बुद्धिबळ इतका आवडतो ते. त्यावर आता सायली तो जुना किस्सा सांगू लागते आणि म्हणते की जेव्हा एकदा ना तुम्ही चैतन्य भाऊजी आणि तुम्ही बोलत होतात ना तेव्हा मी तुमचं बोलणं ऐकलं होतं, तेव्हा मला कळलं होतं की तुम्हाला खरं तर बुद्धिबळ हा गेम आवडतो. इथे आता कल्पनाने प्रतापसाठी उत्तर दिलेलं असतं की मोबाईलवर खेळायला ह्यांना आवडतं. चला आता अर्जुनने तर कमाल अशी अशी तीन अंडी खाल्लेली असतात, तर सायली आणि कल्पनाने मात्र आता तब्बल चारही प्रश्नांची उत्तरं परफेक्ट अशी दिलेली असतात. त्यामुळे आता या दोघीही जणी एकदमच बेस्ट एकदम बेधडकपणे एकदम बरोबरीला असतात आणि त्यामुळेच आता त्या ब्लॅकबोर्डकडे पाहत असतात. तर दुसरीकडे अस्मिता जी आहे ती अर्जुनला म्हणत असते की काय रे अर्जुन, तुला तुझ्या बायकोबद्दल काहीच माहिती नाही, म्हणजेच तिनं आता इतक्या सगळ्या गोष्टींची उत्तरं दिली पण तू तुला तर काहीच लिहिता येत नाहीये. त्याच वेळेला पुन्हा एकदा आता अस्मिता प्रश्न विचारते. अस्मिताने प्रश्न विचारल्यावर अर्जुन पूर्णपणे गोंधळून जातो. त्याला त्याच्यावर काय लिहावं आणि काय नाही हे समजत नाही. तो खूप मोठ्या द्विधा मनस्थितीत अडकलेला असतो. प्रतापही आता पाटीवर लिहू लागतात आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने घडत असतात ना तेव्हा मात्र आता कल्पनाने पुन्हा एकदा एका प्रश्नाचं उत्तर अचूक असं दिलेलं असतं. तर इकडे मात्र अर्जुनने आपली पाटी तर कोरीच ठेवलेली असते, कारण अर्जुनला सायलीबद्दल काहीच माहिती नसतं आणि त्यानं जी काही पाटी कोरी ठेवलेली असते ना त्यामुळे आता खूप मोठा प्रश्न जो आहे तो सायलीला पडतो, सोबत कल्पना आणि प्रताप यांना सुद्धा. तर दुसरीकडे आता सायलीने अर्जुनला जे काही गोष्टी आवडतात त्या सगळ्या परफेक्ट सांगितलेल्या असतात. भेंडीची भाजी, छोले या सगळ्या गोष्टी परफेक्ट सांगून आता पुन्हा एकदा सायलीने यामध्ये बाजी मारलेली असते. तर अर्जुनला सांगितलं जातं की अर्जुन तू सांग हा सायलीला काय आवडतं ते. तर अर्जुनच्या पाठीवर तर काहीच लिहिलेलं नसतं. तो अक्षरशः रडकुंडीला येतो आणि तो आता म्हणतो की खरंच सॉरी, पण बायकोला माझ्या काय आवडतं काही नाही इतकं मला माहीतच नाहीये. तर आता सायली देखील अर्जुनला समजून घेत म्हणत असते की बाबा आई असा कधीही प्रश्नच आला नाही ना की प्रत्येक वेळेला तुमच्या आवडीचं काय हा प्रश्न विचारण्यासारखा. माझ्या आवडीनिवडी यांना माहिती नाहीत, यामध्ये मला विशेष काही वाटत नाही, कारण आतापर्यंत संसारात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही एकमेकांसोबतच शेअर करत असतो, पण याच काहीशा गोष्टी राहिल्या आहेत. म्हणजे यासाठी मला तर असं वाटतं की आम्ही मनमोकळेपणाने गप्पा मारल्या नसतील म्हणून हे असं झालं असेल, पण इथून पुढे तर लक्षात राहीलच. पण इकडे मात्र आता अस्मिता लगेचच अर्जुनला म्हणत असते की अर्जुन तू खूप मोठी अंडी खाल्ली आहेस हा आज, आणि तसंही मी तुम्हाला सांगते आजची विनर आहे कल्पना आणि सायली. त्याबरोबर आता कल्पना आणि सायलीला आनंद होतो, तर दुसरीकडे प्रताप हे सुद्धा हसत असतात आणि टाळ्या वाजवू लागतात. तर अर्जुनही आता जोरजोरात टाळ्या वाजवू लागतो, कारण त्याची बायकोही या स्पर्धेत जिंकलेली असते. तर दुसरीकडे मात्र आता अर्जुनना कसं तरी वाटत असतं, कारण आपण ना फक्त एका प्रश्नाचं उत्तर परफेक्ट दिलंय, बाकी कोणत्याही प्रश्नांची उत्तरं आपण दिलीच नाही, त्यामुळे त्याला सुद्धा आता एकदम असं कसं तरी वाटत असतं. तो विचार करतो आणि रूममध्ये येऊन बसतो. रूममध्ये आल्यानंतर अर्जुनच्या डोक्यात विचार सुरू असतात की मला सायलीच्या आवडीनिवडी माहीत नाही, म्हणजे इतके दिवस आपण काय करतोय, सायलीसोबत एवढे दिवस राहतोय, पण सायलीला रंग कोणता आवडतो, तिला फिरायचं ठिकाण कोणतं, तिला खायला काय आवडतं, तिची आवडती जागा कोणती, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीतच नाहीये. बापरे, हे काय आहे. आता अर्जुन याचा विचार करत असतो, तेवढ्यातच तिथं सायली येऊन बसलेली असते. सायली आता अर्जुनला म्हणते की बघितलं का, आज तुम्ही खाली एकाही प्रश्नांची उत्तरं दिली नाही, यावरूनच कळतं की तुमचं किती लक्ष असतं ते, म्हणजे तुम्हाला माझ्याबद्दल काहीच माहीत नाही. तर आता सायली ना अर्जुनला बोलताना अर्जुन अशी हाक मारून अरेतुरेमध्ये बोलत असते. अर्जुनही हे सगळं ऐकून चकित होतो आणि अर्जुन विचार करतो की आज चक्क बायको एकदम लव्ह मॅरेज असल्यासारखं मला अरेतुरेमध्ये बोलते आणि ते सुद्धा बेडरूममध्ये, त्यामुळे अर्जुन खूप जास्त खुश झालेला असतो. तर सायली मात्र आता अर्जुनला म्हणत असते की मला ना तुमचा खूपच जास्त राग आलेला आहे, म्हणजे मला असं वाटतं की मी तुमच्यावर प्रेम करून चूक केली का, तुमच्याशी लग्न करून चूक केली का, कारण मी तुमच्याशी लग्न करून तुमच्या घरी आले पण अजूनही तुम्हाला माझ्याबद्दल काहीच माहीत नाही, हे असं कसं? तुम्हाला माझ्याबद्दल प्रत्येक गोष्ट माहिती असायला हवी. खरं तर तुम्हाला या गोष्टी माहिती नाहीत ना, यावरूनच मला स्पष्ट समजत आहे की मी तुमच्याशी लग्न करून खूप मोठी चूक केली आहे, असं देखील सायली आता अर्जुनला बोलू लागते. अर्जुनला जेव्हा सायली या सगळ्या गोष्टी बोलते तेव्हा मात्र आता अर्जुन जो आहे तो पुरता घाबरलेला असतो, कारण सायलीने आता डायरेक्ट लग्नावर घाव घातलेला असतो. म्हणजेच मी लग्न का केलं तुमच्यासोबत असंच ती म्हणत असते. म्हणजेच सायलीला अर्जुनशी लग्न करून पस्तावा आला आहे असं कुठेतरी अर्जुनला वाटू लागतं. त्यामुळे अर्जुन खूप जास्त घाबरतो. अर्जुन सायलीकडे पाहू लागतो आणि सायलीला म्हणतो की बायको प्लीज ना गं असं बोलू नको, सॉरी सॉरी माझ्या लक्षात नाही, पण इथून पुढे ना सगळ्या गोष्टी लक्षात ठेवीन, तुझ्याकडनं जाणून घेईन असं देखील आता इथं मात्र अर्जुन सांगत असतो सायलीला. सायली म्हणत असते की हो माहिती आहे, आणि तेव्हा बघतो तर काही हे सगळं पडलेलं अर्जुनचं स्वप्न असतं. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं सायलीसाठी खूप छान असा बुके जो आहे तो अर्जुनला बेडरूममध्ये पाठवलेला असतो. त्याचसोबत एक नोटसुद्धा लिहून पाठवलेली असते की ही फुलं खास तुमच्यासाठी आहेत आणि त्यामुळे सायली ही खुश होते. सायली आता खाली जाते, त्यावर सायलीला अजून फुलं दिली जातात. सायली म्हणते की आता ही फुलं कोणासाठी, त्यावर आता कल्पना आणि त्याचसोबत प्रताप म्हणतात की ही फुलं आमच्याकडनं तुझ्यासाठी, आज आपल्याला सायली डे साजरा करायचा आहे, म्हणजेच आज तुला काय काय हवं नको ते सगळं काही आम्ही बघणार आहे. तर दुसरीकडे आता अर्जुनच्या हातात गजराही असतो. अर्जुन सायलीच्या केसात गजरा माळून देतो आणि त्यामुळे आता सायली ही प्रचंड खुश असते. तर दुसरीकडे मात्र आता जो महिपत असतो ना त्याच्या माणसांना त्याने कामाला लावलेलं असतं आणि त्या माणसाने पूर्ण माहिती म्हणजेच अर्जुनच्या घराची माहिती शोधून काढलेली असते. तर आता कोणाचा नंबर आधी लावायचा आहे तुम्ही सांगा, तसं आपण करूया असं देखील तो गुंड म्हणतो. त्याच वेळेला महिपत सांगतो की सगळ्यात जास्त लक्ष त्या अर्जुनच्या बहिणीकडे ठेवायचं आहे म्हणजेच अस्मिताकडे. म्हणूनच आता अस्मितावर तो डाव साधायचं ठरवतो. बिचारी अस्मिता जेव्हा सकाळीच घरी यायला निघालेली असते तेव्हा ते गुंड ना अस्मिताच्या मार्गावर असतात, त्यामुळे अस्मिता घाबरलेली असते आणि अस्मिता धावत पळत आता घरी आलेली असते आणि म्हणते मम्मा मम्मा सायली अर्जुन असं बोलून ती दारावरच थांबते. अर्जुन आणि सायली घाबरतात आणि दारावर पाहतात तर काय, अस्मिता एकदम धावत पळत आलेली असते, घामाघूम झालेली असते हे त्यांना दिसतं. आता अर्जुन कशा पद्धतीने अस्मिताला या सगळ्यातून बाहेर काढेल येणाऱ्या भागांमध्येच पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.